उपस्थित आहोत. ते मंदिर अतिशय पुरातन आहे. तुकोबारायांनी वर्णन केल्याप्रमाणे राही रखुमाबाई उभ्या दोन्ही तो वाही, मयूर पुच्छ चामरे ढाळीती ठाई ते ठाई. राही रुक्मिणी सहित पांडुरंगाचं जी महाराष्ट्रात 4-5 ठिकाणी मंदिर आहे, पण संत सहवास लाभलेलं जर मंदिर असेल तर हे तळेगावचं मंदिर आहे. तुकोबारायांनी या मंदिरात कीर्तन केली. कीर्तन चालू असताना एका महिलेने आपलं बाळ आफू देऊन इथं आणलं होतं. तर ते आफू देऊन आणलेलं बाळ, महिलांना शांत बसा, ते मृत झालं. तर तुकाराम महाराजांनी याच मंदिरामध्ये ते उठवलं. त्याला I witness Bhimaswami म्हणजे रामदास स्वामींचे शिष्य होते, त्यांनी ते त्या ग्रंथात त्यांच्या नमूद केलेलं आहे. त्याची एक प्रत आपण तिथं बाहेर लावलेली आहे, तुम्ही वाचू शकता. याचा बराच इतिहास आहे. या मंदिरातच दादा महाराज साखरे राहायला होते. आळंदीचा साधकाश्रम व्हायच्या आधी त्यांचा इथे सहवास होता. तिथे काही काळ वारकरी शिक्षण संस्था म्हणजे जशी जोग महाराजांची आहे तशी साखरे महाराजांची आळंदीत 2 संस्था. तर तळेगावात त्यांनी इथं काही काम केलं. इथं ज्ञानेश्वरीवर काही भाष्य लिहिण्याचं किंवा ज्ञानोबारायांच्या समग्र वाङ्मयावर भाष्य लिहिण्याचं काम केलं. तुकोबारायांच्या 14 टाळकऱ्यांपैकी गंगाधर पंत मवाळ तळेगावचे, त्यांना आपण कडूचे म्हणतो, पण ते मूळचे तळेगावचे. त्या इथं समोर त्यांचा वाडा होता. गंगाधर पंत इथं राहत होते. गंगाधर पंतांची म्हैस चुकली होती. तर गंगाधर पंत भंडाऱ्याकडे गेले शोधायला. त्यावेळेला गंगाधर पंतांना तुकोबाराय भेटले आणि त्यांनी विचारलं, काय रे तू माझी म्हैस पाहिली का? ते म्हणले, तुम्ही दशग्रंथी ब्राह्मण दिसता, तुम्ही आनंद अद्वय नित्य निरामय असलेलं ब्रह्मतत्व शोधायचं सोडून म्हैस कुठं शोधता? तुकोबाराय म्हटले. आणि ते म्हणले, माझी म्हैस सांगायची तू बाकीचं तत्वज्ञान नंतर. तर ते म्हणले, जा नाईतळी नावाचं तळेगावाचा एक भाग आहे, तिथं चिंचेच्या झाडाखाली तुझी म्हैस बसलेली. आता घोड्याचा प्रवास असल्यामुळे ते लगेच आले, पाहत तिथंच म्हैस होती. त्या म्हशीकडे त्यांनी पाहिलं नाही, ते तुकोबारायांना पाहायला गेले, भेटायला गेले. तुकोबारायांना म्हटले, आता मला अनुग्रह करा. अनुग्रह करा म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, आता तू तळेगावात जायचं नाही तू. त्यांनी एक पिशवीतली मूर्ती त्यांना दिली आणि त्यांना कडूसला पाठवलं. म्हणजे असं तळेगावच्या दशग्रंथी ब्राह्मणांपैकी गंगाधर पंत मवाळ तळेगावचे. आपण मागे तुम्ही आता बरीच चेहरे मला नवीन दिसले यावेळी. तुकोबारायांची गाथा जी आहे ती संताजी बुवांची तळेगावला आहे. वारकरी संप्रदायात तुम्हाला एक महत्वाची माहिती सांगतो की तळेगावची गाथा ही अधिकृत मानली जाते. जुनी जी लोक आहेत म्हणजे आईबाबांच्या आधीचा विषय, तळेगावची गाथा देवडीकरांच्या गाथेच्या आधी तळेगावची गाथा अधिकृत मानली जाते, कारण त्याचे सगळे म्हणजे चारी पाचही भाग तळेगावला आहे आणि ती संताजी बुवांच्या हस्तलिखित आहे, म्हणजे त्याला जास्त महत्व आहे. मग असा हा तळेगाव हा दाभाड्यांचं गाव, जागिरीचं गाव. तिथं 12 बलुतेदार, त्याच्यानंतर सगळे कारखाने, सगळा मोठा चाकण 84 म्हणजे चाकणच्या परिसरातली 1395 गावं, गुजरात आणि खानदेशची राजधानी तळेगाव काही काळ होती. त्यामुळे इथली मंदिरं, इथला सगळा समाज हा अतिशय समृद्ध होता आणि त्याचा परिपाठ म्हणून इथं ही हे जे मंदिर आहे इथं 12ही महिने रोज काकडा होतो, रोज हरिपाठ होतो, रोज ज्ञानेश्वरीचा पाठ होतो. असं हे मंदिर वारकरी संप्रदायाचं एक मोठं पीठ आहे आणि हे इथं जपलंय. कारण संप्रदायाची व्याख्या करत असताना सम्यक प्रकर्षेण अविच्छिन्न परंपरेनुसार दीयते इति संप्रदाय. अविच्छिन्न परंपरेनुसार समन्वयात्मक ज्ञान हे प्राप्त करणं हे खरं संप्रदायाचं वैभव आहे आणि ते वैभव आपल्यामध्ये प्रसारित करण्याचं काम आमचे बंधू माऊली करतात. त्यांना आपण या पांडुरंगाच्या चरणी असं प्रार्थना करू की त्यांना भगवंताने उदंड आयुष्य द्यावं, आपल्याला त्यांचा असाच सहवास लाभावा. कारण ही भूमी संतांची आहे. संत तुकोबाराय, ज्ञानोबाराय आज आपल्या देहदृष्टीने नाही पण माऊलीच्या रूपाने आहे. त्यांचा आदर करणं, त्यांचं प्रेम करणं, कारण संतांच्याच अनुनयाने, संतांच्याच विचाराने, कारण मार्ग दावून गेले आधी दया आणि ती संतती, त्यांनी मार्ग दाखवला, तो मार्ग यांनी धरला, म्हणून यांचं शर्ट आपण धरणं फार महत्वाचं आहे. यांना समाजाने कधी संतांना सोडायचं नाही आणि संतांनी कधी समाजाला धरायचं नाही. <laughs> दोन गोष्टी, समाज हा असा समाज असाच असतो, समाज संत धरेल तर संत काय आपण पाहतोय संप्रदाय. म्हणून ही परंपरा जपण्याचं काम, आपल्याला मार्गस्थ करण्याचं काम, आपल्याला अतिशय समन्वयाचं काम माऊली करतात. त्यांची आपण, मी तर स्वतः रोज युट्यूबला एकतरी कीर्तन अर्धा तास का होईना माऊलींचं ऐकतो, त्याशिवाय समाधान मिळत नाही. त्यामुळं माऊलींचा सहवास आपल्याला प्राप्त झाला आणि या अशा चांगल्या पवित्र ठिकाणी आणि जिथे वारकरी संप्रदायाचं फार मोठं पुण्यभूमी आहे आणि त्या ठिकाणी आपण आलात, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.